आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा.
महाबळेश्वर येथील धनदांडग्यांच्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करा. ऑल इंडिया पॅंथर सेना जिल्हाध्यक्ष आदित्य भाऊ गायकवाड यांची मागणी.
जय शिवराय, जय भीम, जय संविधान. आज ऑल इंडिया पॅन्थरतर्फे आमचे अ, जिल्हा महासचिव आशिष मोरे यांनी महाबळेश्वर तालुक्याचा जो विषय घेतलेला आहे तो अतिशय चांगला आहे. हा विषय असा झालेला आहे की नगरपालिका महाबळेश्वर जी आहे ही जे बाजारपेठ आहे महाबळेश्वरमधील, जे धनदांडग्यांनी आत्ता जे म मोठमोठे अतिक्रमण केलेले आहे त्याच्याकडे विचार न घेता आज अ, गोरगरिबांची टपरी उचलण्याचा प्रयत्न त्यांचा अ, चालू आहे. मग ह्याच्या मागं हेतू कोणाचा आहे, कोणाचे डिटेल्स येतात, कॉल येतात, ह्याच्या मागं वरदहस्त कोण आहे याचा आम्ही शोध घेणार आहोत. कारण की ऑल इंडिया पॅन्थर अ, चे अ, सन्माननीय आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपकभाई केदार हे तीन दिवसापूर्वी महाबळेश्वरमध्ये येऊन या गोष्टी ज्यावेळेस त्यांच्या निदर्शनास आल्या त्यावेळेस त्यांनी आम्हाला सूचना दिलेल्या आहेत की गरिबांचे अतिक्रमण प- पाहता तुम्ही जे धनदांडगे आहेत त्यांचे अतिक्रमण तुम्ही का काढत नाही? आज तीन चार वर्ष झाले तुम्ही गप का आहे? एखाद्या नगरपालिकेने अ, धनदांडग्यांचे जर अतिक्रमण असले तर ते तात्काळ काढले जातात, परंतु महाबळेश्वरमध्ये अ, कुणाचा आशीर्वाद आहे हे आम्हाला आता प्रश्न पडलेला आहे. यासाठी आम्ही ऑल इंडिया पॅन्थरतर्फे एक अतिक्रमण अ, जर लवकरात लवकर महाबळेश्वरचे जर काढले नाही तर तीव्र स्वरूपाचे आंदोलन या महाबळेश्वर तालुक्यामध्ये आम्ही करणार आहोत. मी ऑल इंडिया पॅन्थर जिल्हाध्यक्ष सर्व माझ्या पदाधिकाऱ्यांना सूचना देत आहे की तुम्ही तयारीला लागा आणि तुमच्या पद्धतीनं तुम्ही ज्या पद्धतीनं आंदोलन करणार आहे, तुमची भूमिका काय असणार आहे, तर ते स- खंबीरपणे माझा तुम्हाला सपोर्ट राहील एवढं मी तुम्हाला सांगतो. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.